अशी सर्व सिस्टम असते. असं इथे बसायला वगैरे असतं एकदम पद्धतशीर. वसई ते भाईंदर हा प्रवास असेल आपला. फ्लोअरला अशी गाडी पार्किंग आहे. हे सर्व टायमिंग आहे फेरीचं, या टाइम प्रमाणे ही फेरी असते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ब्लॉग्स आपले कमी येत आहेत, पण येत आहेत, थांबलेलो नाही आहे, चालत राहतोय, हळूहळू का होईना पण येत आहेत ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा आहे की वसई टू भाईंदर मी बोटची जी फेरी असते त्यांनी प्रवास करणार आहे. कसं काय एक्सपिरियन्स मला भेटतो त्यातून ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. कसं काय टायमिंग आहे, किती तिकीट्स आहे, सर्व काय मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि पहिल्यांदाच मी सुद्धा बोटीतून प्रवास करणार आहे. बघूयात, मी दाखवेनच व्हिडिओमध्ये कसं काय असतं ते आतमध्ये बोटीमध्ये आणि कसं काय त्यांची फेरी असते ते. तर चला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. जस्ट इथं पोचलोय आणि हे पाहू शकता असं आहे रोरो. वसईला आहे, विरारपासून 16 किलोमीटर आहे आणि 40 मिनटं लागतात इथे येण्यासाठी विरारपासून. तर हे पाहू शकता इथे तिकीट काउंटर आहे समोर. जाऊयात आपण आता बोटीमध्ये. गाईज, अशी फेरी बोट आहे, हे पाहू शकता तुम्ही. सर्व बोटी लागल्या तिथे आणि या साईडला सर्व गाड्या, अशा गाड्या लागतात समोरून. आणि वर पण लोक बसलेले असतात इथे वरच्या साईडला, हे पाहू शकता समुद्र. आणि 100 रुपये तिकीट आहे, म्हणजे एक माणूस आला ना तर 100 रुपये घेतात इथे. तर बघूयात आता कशी बोट आपली चालते. हे बघा, अशा गाड्या लागतात पूर्ण. त्या साईडला तिथे तिकीट काउंटर आहे, तिथून अशा गाड्या येतात खाली. बघा.
मित्रांनो, तुम्हाला देखील इथपर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही वसई किल्ला किंवा वसई रोरो असं मॅपवर टाकलं तर तुम्हाला रूट शो करेल, त्याप्रमाणे तुम्ही इथपर्यंत पोचू शकता.
हे बघा मित्रांनो, बोट चालू झाली आहे. ही वसई रोरो ते भाईंदर आहे फेरी. हे पाहू शकता.
भरपूर मजा येते मित्रांनो. पहिल्यांदाच मी सुद्धा बोटीतून प्रवास करतोय आणि वसई ते भाईंदर हा प्रवास असेल आपला. 100 रुपयामध्ये आपल्याला हे भाईंदरपर्यंत सोडतो आणि याचे 4 टाइम असतात. आता आम्ही 10:30च्या याला बसलोय या बोटमध्ये. बघा, आपण वरच्या मजल्यावर सुद्धा जाऊ, तिथं सर्वांना बसायला असतं वरती. तर आपण आता इथं खाली आलोय हे सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी. हे सर्व टायमिंग आहे फेरीचं, या टाइम प्रमाणे ही फेरी असते मित्रांनो. आणि ती बघा भाईंदर पासून वसईला चालले ही फेरी आहे. हा बघा मित्रांनो, हा वरचा फ्लोअर, 2 फ्लोअर असतात, एक ग्राउंड फ्लोअर आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे बोटीचा. असं इथे बसायला वगैरे असतं एकदम पद्धतशीर असे बसायला ठेवलेत आपल्याला बाकडे. बसायची सुविधा पण मस्तपैकी आहे मित्रांनो, इथे पाहू शकता. मस्तपैकी थंड थंड गार असा आनंद घेत जायचं. बघा समोरून ग्राउंड फ्लोअरला अशी गाडी पार्किंग आहे. आणि इकडे असे बसतात सर्वजण. हे बघा मित्रांनो, अशी बोट चालते, इथून सर्व ऑपरेट होतं. हे बघा अशी सर्व सिस्टम असते. हे बोटीच्या आतमध्ये आहेत आपण मित्रांनो, हे पाहू शकता हे सर्व कर्मचारी. या फक्त 100 रुपयामध्ये तुमची एक बाईक आणि तुम्ही 2 माणसं येऊ शकता. आम्ही बाईकमध्ये आलो आणि मम्मी आणि मी आहे, तर 100 रुपये घेतले आमचे. ते 60 रुपये बाईकचे आणि दोघांचे 20-20 रुपये. हे पाहू शकता, याच्यावरून ट्रेन जाते मित्रांनो. भरपूर मोठा ब्रिज आहे हा, विरार टू चर्चगेट सर्व ट्रेन या ब्रिजवरून जातात.
जस्ट आपण आलोय आता इथे भाईंदरला. हे बघा, वसई ते भाईंदर कंप्लीट अर्धा तास लागतो. आपण 10:40ला निघलो होतो तिथून, तर इथे आपण 11:10पर्यंत पोचलेलो आहे. मागे तुम्ही पाहू शकता, हा भाईंदर रोरो आहे. मम्मी, कसं वाटलं बोटीमध्ये?
खूप मस्त.
मजा येते ना?
हा.
पहिल्यांदाच बसली ना? हा, तर या तुम्ही पण. खड्डे पण भरपूर आहेत रोडमध्ये, तर हे एक राईड चांगली आहे बोटीची फेरी. तर चला, आता इथून आपण उतरूयात, पण परत आपल्याला रिटर्न प्रवास करायचा आहे मित्रांनो. इथून असं खाली जायला आहे. मित्रांनो, भाईंदरपासून आपण आता रिटर्न विरारला इथून जातोय. भाईंदरपासून स्टेशनपासून 5च मिनिटावर आहे हे महाराष्ट्र सागरी मंडळ भाईंदर रोरो. चला, इथून जाऊया आता आतमध्ये आपण. मंडळी, आता रिटर्न आम्ही चाललोय भाईंदर ते वसई. हे पाहू शकता, हे भाईंदरचं आहे. जस्ट घरी आलो आणि तुम्ही बघितलंच Vasai To Bhayander ferry boat कसं काय आम्ही प्रवास केलं ते सर्व काय तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी. किती रुपये तिकीट असतो ते. एक बाईक जर तुम्ही नेली तर तिचा 66 रुपये तिकीट असतो एक बाईकचा आणि माणसांचे 20 रुपये असतात त्याचबरोबर. म्हणजे असे करून एक बाईक आणि दोन माणसांचे 100 रुपये होतात. आणि कार जर नेली तर तुमचे कारचे 100 रुपये आणि प्लस 20 रुपये एका माणसाचे ते घेतले जातात फेरी बोटमध्ये. तर वसई टू भाईंदर आपली आजचा आपला प्रवास झाला, तुम्ही पाहिलंच. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये आणि एक लॉंग राईड आपण नक्कीच करू बोटीने. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठून ते कुठपर्यंत प्रवासाचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एक लांबचा प्रवास आपण नक्कीच करू बोटीने. तर चला, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.